सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. अधिकाऱ्यांनी वेळेत काम पूर्ण करा, अन्यथा आमदार पडळकरांशी गाठ. विलास सरगर. कुडनूर ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन, लेखी पत्र दिल्याने आंदोलन स्थगित. जत तालुक्यातील कुडनूरमध्ये प्रधानमंत्री ग्रामसेवक सडक योजनेचे काम कुडनूर ते श्रीपती शुगर कारखान्यापर्यंत काम चालू होते, पण संबंधित ठेकेदार यांनी कारखाना सुरू झाल्यापासून तो रस्ता बंद ठेवण्यात आले आहे. अर्धवट झालेले काम बंद झाल्याने कारखान्याची अवजड वाहतुकीचे वाहने जाऊन रस्त्यात मोठमोठे खड्डे व खडी पडली आहे. खराब रस्त्यावर धुळीचे प्रमाण वाढल्यामुळे रस्त्यावर काही दिसत नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. 5-6 महिन्यापासून रस्त्याचे काम रखडल्यामुळे शाळेच्या मुलांचे व ग्रामस्थांचे हाल होत होते. कारखान्याची अवजड वाहने त्या रस्त्यावरून जात असल्यामुळे रस्ता अतिशय खराब झाला आहे. या संदर्भात संबंधित इंजिनियर शिंदे व ठेकेदार यांना वारंवार तोंडी सांगितले असता काम पूर्ण करतो असे संबंधित विभागाकडून सांगण्यात येत होते. अखेर रस्त्याच्या संदर्भात विलास सरगर यांनी रास्ता रोको करण्याचे निवेदन दिले. या अनुषंगाने सोमवारी विलास सरगर यांच्यासह ग्रामस्थ यांनी कुडनूर येथील लक्ष्मी मंदिर जवळ रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनस्थळी पोलीस फाटा मोठ्या प्रमाणात दाखल होता. यावेळी बोलताना विलास सरगर म्हणाले की कुडनूर ते श्रीपती शुगर कारखान्यापर्यंत रस्ता डांबरीकरण करावा या मागणीसाठी रास्ता रोको केला होता. रास्ता रोको आंदोलनस्थळी ग्रामसडक योजनेचे अधिकारी शिंदे यांनी त्वरित रस्त्याचे काम सुरू करून रस्ता पूर्ण करण्याचे लेखी पत्र दिल्यावरच विलास सरगरसह ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. यावेळी सरपंच गोविंद शिंदे, उपसरपंच गुलाब पांढरे, माजी सरपंच संतोष पांढरे यांच्यासह बहुतांशी कार्यकर्ते उपस्थित होते.
कनिष्ठ अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, सांगली. आपल्या विभागाकडून जो खलाटी मिरवाड कुडनूर हा रस्ता सुरू आहे, तो रस्ता ऊस वाहतुकीमुळे खराब झाला असल्याने त्याची एका बाजूने जी काही असेल ती दुरुस्ती करून तो रस्ता वाहतुकीसाठी कुडनूर ग्रामस्थांना सुरू करून लवकरात लवकर देण्यात येईल.
ग्राम सडक योजनेतनं गेली वर्ष झालं कुडनूर ते खलाटी रस्ता चालू असताना कुडनूर ते श्रीपती शुगर कारखान्यापर्यंत रस्ता उसाच्या अवजड वाहने जाऊन रस्ता पूर्ण उखडलेला होता. या रस्त्याचे कनिष्ठ इंजिनियर शिंदेसाहेब, ठेकेदार राठोड साहेब यांना वारंवार तोंडी सांगून रस्त्यावरती शाळेच्या मुलांना व ग्रामस्थांना जाण्या येण्यासाठी फार मोठा त्रास होतोय. खड्डे पडल्यामुळं, रस्त्यावरती दगड पडल्यामुळं वारंवार सांगून यांनी कोणतीही दखल घेतली नाही. 13 तारखेला यांच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर बंद झालेला रस्ता परत चालू केला. म्हणजे यांना निवेदन दिल्यानंतरच यांना जाग येत्या. असं आहे की कुडनूरच्या ग्रामस्थांना कुठं तर अपघात होण्याचे, कुठं तर त्यांचं जीवाशी धोका होण्याचे यांचं लक्ष आहे.
तर जर ह्यातनं जर यांनी जर आता कनिष्ठ साहेबांनी, शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की एक मार्ग आम्ही चालू करतो, यातनं जर त्यांनी दुर्लक्ष जर केलं तर आम्ही आता नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना आमचं शिष्टमंडळ घेऊन भेटणार आहे. तर त्यांना कुडनूरचे ग्रामस्थ काय आहेत हे आमदार पडळकर साहेबांकडे समजेल, जरी ह्यांच्यातनं जर ह्यातनं दुर्लक्ष तरी केलं.
गुलाब श्रीरंग पांढरे, उपसरपंच कुडनूर. आमच्या गावचा जो कुडनूर ते कारखाना हा रस्ता जो ग्रामसडक योजनेतून चालू होता, हा कारखाना 4-5 महिने बंद आहे आणि हा रस्ता खराब झाला होता, खड्डे पडले होते. जाण्या येण्यास शाळेच्या मुलांना, ग्रामस्थ लोकांना, वाहनांना इतकी अडचण निर्माण झाली होती. या अडचणीतून एका दुसऱ्या व्यक्तीचा जीव जाण्याचा किंवा धोका होण्याचा सुद्धा संभव होता. आम्ही त्यासाठी निवेदन देऊन वारंवार त्यांना सांगून सुद्धा त्यांनी काम चालू केलेलं नव्हतं. पण आज आम्ही आंदोलन केलेलं असताना त्यांनी त्यांच्या ग्रामसडक योजनेचे जे अधिकारी आमच्यावर येऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही काही दिवसातच आता लवकरात लवकर हा रस्ता आम्ही तयार करून घेतो आणि रस्त्याला आम्ही कामकाज करण्यास.